नमस्कार, कसे आहात सर्व? नक्कीच आर्थिक फिट असताल. मी दिनेश सोनवणे आमच्या AARTH Caapitalच्या सर्व टीमसोबत तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण म्युच्युअल फंडांचे प्रकार आणि त्याच्यातला जो काही मुख्य प्रकार होता तो इक्विटी फंडचा, याला थोडीशी सुरुवात केली होती. आज आपण त्याच इक्विटी फंडला आणि त्याच्यामध्ये असणाऱ्या काही टाईप्सला विस्तृतपणे बघायचा प्रयत्न करणार आहोत. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंच होतं की इक्विटी फंड हा म्युच्युअल फंडाचा राजा मानला जातो. तर त्याची कारणं आपण आत्ता बघू आणि त्याच्यानंतर आपण त्याचे लाभ काय आहेत, त्याचे फायदे काय आहेत ते बघू आणि त्याच्यानंतरच्या टॉपिकमध्ये आपण त्याचं पर्सेंटेज किती आहे या सर्वच गोष्टींची आपण आज थोडक्यात चर्चा करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं, इक्विटी फंड जो आहे तो वेगवेगळ्या कॅप्समध्ये गुंतवणूक करत असतो. परंतु हे कॅप्स नक्की कुठले असतात तर ते मी तुम्हाला थोडं सांगतो. मी पूर्वकल्पना दिलीच होती तुम्हाला, पण तरीसुद्धा एक रिव्हिजन म्हणून इक्विटी फंड म्हणजे असा फंड की जो डायरेक्ट शेअर बाजारामध्ये किंवा स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असतो. त्यामुळे हा जो फंड आहे इक्विटी फंड, त्याचे काही टाईप्स पडतात, म्हणजे थोडक्यात त्याचे काही कॅप्सचे प्रकार असतात. मग जसं की मी काल तुम्हाला सांगितल्याप्रमाणे, सॉरी याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे large cap, mid cap, small cap, mid आणि लार्ज यांचं कॉम्बिनेशन असेल, सेक्टोरल फंड्स असतील, असे जवळजवळ 11 प्रकार आपण बघितले होते. आणि त्याच्यातलाच एक जो मुख्य प्रकार आहे तो म्हणजेच लार्ज कॅप फंड. त्याला आज आपण छानपैकी समजून घेणार आहोत. तसं पाहायला गेलं तर लार्ज कॅप फंड जे आहेत हे सगळ्यात मोठे फंड मानले जातात. त्याची कारणंही आहेत. याच फंडला ब्ल्यू चिप फंड असंही म्हटलं जातं. तर हे जे लार्ज कॅप फंड आहेत त्या पहिल्या ज्या 100 कंपन्या आहेत, टॉपच्या ज्या 100 कंपन्या असतात, म्हणजे ज्यांची मार्केट कॅपिटल जी आहे ती खूप मोठी असते. खूप मोठी म्हणजे थोडं ॲक्युरेट भाषेत बोलायचं झालं तर त्यांची जी मार्केट कॅपिटल आहे ती 20,000 कोटी किंवा त्याच्यापेक्षा जास्त अशी मार्केट कॅपिटल असणाऱ्या ज्या काही 100 कंपन्या आहेत त्या कंपन्या ह्या लार्ज कॅपमध्ये कन्सिडर केल्या जातात, म्हणजे त्यांच्यामध्ये गुंतवणूक केली जाते. मग त्याची एक्झाम्पल जर घ्यायची झाली तर त्याच्यामध्ये टाटा असेल, रिलायन्स असेल, HDFC असेल, बजाज असेल, अशा कितीतरी कंपन्या भारतातल्या आहेतच. आता याचा जर आपल्याला एक अर्थ घ्यायचा झाला की या ज्या कंपन्या आहेत तर या कंपन्या मोठ्या का म्हटल्या, तर मगाशी मी तुम्हाला सांगितलं की त्यांची जी काही मार्केट कॅपिटल आहे ती 20,000 कोटी किंवा त्याच्यापेक्षा जास्त आहे. आणि यांनी हा जो व्यवसाय आहे ज्या ज्या क्षेत्रात त्या काम करत असतात त्या व्यवसायात त्या पूर्ण स्थिर स्थावर किंवा बॅलन्स झालेल्या असतात. त्यांनी शेअर मार्केटमधले किंवा त्यांच्या व्यवसायातले जे काही फ्लक्च्युएशन्स आहेत त्याचा अभ्यासही केलेला असतो आणि त्याचा योग्य पद्धतीने सामनाही केलेला असतो. त्यामुळे त्या स्थिर स्थावर झालेल्या असतात. त्यांचा जो व्यवसाय आहे, त्यांचा जो बिझनेस आहे तो खूप छान पद्धतीने चालत असतो. त्यामुळं या कंपन्या ज्या आहेत त्या लार्ज कॅपमध्ये येतात. त्याचा पुढचा मुद्दा सांगायचा झाला तर सेबीचे जे काही नियम आहेत त्या नियमानुसार गुंतवणूक करत असताना या ज्या कंपन्या आहेत किंवा लार्ज कॅपचं बोलायचं झालं तर लार्ज कॅपमध्ये 85% गुंतवणूक करायची असते. हा एक सेबीचा नियम आहे. त्यामुळे अशी चांगली कामगिरी असणाऱ्या या ज्या टॉप 100 कंपन्या असतात त्याच्यातच म्युच्युअल फंडाची म्हणजेच लार्ज कॅपची ही गुंतवणूक जास्तीत जास्त असते. आता पुढचा जो टप्पा आहे त्याच्यामध्ये आपण हा जो लार्ज कॅप आहे त्याचे लाभ किंवा त्याचे फायदे, त्याचे ॲडव्हान्टेजेस काय आहेत ते आपण बघणार आहोत. सगळ्यात मोठा ॲडव्हान्टेज आहे लार्ज कॅपमध्ये ज्या कंपन्या येतात म्हणजे ज्यांच्यात गुंतवणूक केली जाते त्या कंपन्या ज्या आहेत त्या पूर्ण स्थिर स्थावर झालेल्या असतात, पूर्ण बॅलन्स असतो त्यांचा. त्यामुळं दुसरा मुद्दा त्याच्यात लगेच येतो की त्याच्यात रिस्क ही खूप कमी असते. त्याच्यानंतरचा सर्वात मोठा मुद्दा म्हणजे या कंपन्या सातत्याने रिटर्न्स जे आहेत ते आपल्या गुंतवणूकदाराला चांगल्या पद्धतीने देतात. त्यामुळं आपल्याला याच्यामध्ये कुठली जोखीम नसते आणि यांची जी कामगिरी आहे ही सातत्यपूर्ण असते. त्यामुळं अशा या लार्ज कॅप फंडमध्ये गुंतवणूक करणं तुलनेने सोपंही असतं आणि फायदेशीरही असतं. आता आपण पुढच्या मुद्द्यामध्ये ज्या रिटर्न्सबद्दल मी तुम्हाला बोललोय त्या रिटर्न्सबद्दल मला तुम्हाला काही पर्सेंटेज सांगायचं आहे. म्हणजे गेल्या काही वर्षातलं त्याचं जे पर्सेंटेज आहे रिटर्नचं ते आपण थोडक्यात बघू. याचं जे एक वर्षाचं जे रिटर्न्स आहेत म्हणजे आपण एक वर्ष जर गुंतवणूक केली तर त्याचं रिटर्न्स आहेत 5 ते 14%, 5 to 14%. 3 वर्षातली जर गुंतवणूक आपण याची बघितली तर त्याचं जे रिटर्न्सचं प्रमाण आहे ते आहे 15 to 28%. आणि 5 वर्षातली बघितली तर त्याचं जे रिटर्न्सचं जे पर्सेंटेज आहे ते आहे 12 to 15%. आणि 10 वर्षातलं जर आपण बघितलं त्याचं रिटर्नचं पर्सेंटेज ते आहे 11 to 16%. म्हणजे इन अँड ॲव्हरेज आपण असं सांगू शकतो की लार्ज कॅपमध्ये ज्यावेळेस आपण गुंतवणूक करतो तर त्यावेळेस जे रिटर्नचं प्रमाण आहे ते ॲव्हरेज जर काढलं तर एक 12 ते 15% दरम्यान असतं. आणि हे जे रिटर्न्स आहेत हे बाकीच्या बँकांच्या तुलनेत किंवा बाकी कुठल्याही गोष्टींच्या तुलनेत खूप चांगल्या प्रकारचे रिटर्न्स असतात. त्यामुळं तुम्ही कुठलाही निगेटिव्ह विचार न करता एकदम पॉझिटिव्ह माइंडनी लार्ज कॅपमध्ये गुंतवणूक जर केली तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. पण तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर आमच्या यूट्यूब चॅनलला सुद्धा भेट द्या. आमचा AARTH Caapital जो चॅनल आहे त्याला सुद्धा तुम्ही जे काही कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत त्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, जेणेकरून तुम्हाला कुठला म्युच्युअल फंड हा तुमच्यासाठी सूट होतोय, सोयीस्कर आहे, याचं पूर्ण मार्गदर्शन केलं जाईल. म्हणजे तुमचा गोंधळ कमी होऊन जाईल आणि तुम्हाला योग्य त्या पद्धतीने निर्णय घेता येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबू. आज जे काय आपण संवाद साधला, जी काय माहिती घेतली त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल याची मला पूर्ण खात्री आहे. पण तरीसुद्धा आपल्या मनातल्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत आर्थिक फिट राहा आणि आरोग्याच्या दृष्टीने फिट राहा. टेक केअर, बाय बाय, नमस्कार.